अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल केवढ्या भाज्या घेतल्या आहेत. तर ही आहे वाढदिवसाची तयारी. सोनूचा पाचवा वाढदिवस आहे आणि पाचवा वाढदिवस असल्यामुळे थोडंसं म्हटलं व्यवस्थितच करूया नाही का, की एक आठवण असते. तर या ठिकाणी तुम्हाला मी शंभर माणसं जेवतील अशा तांदळाचा म्हणजे मसाले भाताचा अंदाज या ठिकाणी दाखवणार आहे. त्यातल्या त्यात सिंपल पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. अतिशय कमी बजेटमध्ये आपण जोराशोरात वाढदिवस कसा साजरा केला हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी समोर थोडा रस्ता खराब होता आणि गाड्या पण पार्किंग होत्या, म्हणून त्या थोडासा अंतरावर स्टेज लावलेला आहे. आमच्या घरासमोर भरपूर मोकळी जागा आहे. तर बघा या ठिकाणी शंभर माणसं जेवतील यासाठी नऊ ते दहा किलो तांदूळ तुम्ही घेऊ शकता, पण काकांनी या ठिकाणी नऊ किलो तांदूळ घेतलेला आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, कढीपत्ता फोडणीत घातल्यानंतर त्यांनी कांदा घातलेला आहे आणि त्यासोबतच तेजपत्ता पण फोडणीत घातलेला आहे. आता प्रमाण किती आहे, दहा ग्रॅम सॉरी पन्नास ग्रॅम या ठिकाणी जिरं घेतलेलं आहे आणि एक किलो कांदे घेतलेला आहे. कढीपत्ता तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता आणि मीठ बघितलंच तुम्ही हाताने कसं घातलेलं आहे. आता या ठिकाणी पावशर मिरची, आतपाव लसूण आणि अद्रक साधारण तुम्ही दहा रुपयाचं अद्रक जेवढं येतं ना त्या अंदाजाने ते अद्रक घेऊ शकता. आणि याची पेस्ट करून याच्यामध्ये घातलेली आहे. आणि हे बघितलं तुम्ही टोमॅटो घातलेले आहेत, तर साधारण अर्धा किलो टोमॅटो काकांनी घेतलेला आहे. आता जे प्रमाण मला लिहून दिलेलं होतं तेच प्रमाण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जी अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपण बनवतो, अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, त्याच्यामध्ये काकांनी दहा ग्रॅम लवंग आणि साधारण दालचिनीच्या तीन ते चार काड्या बारीक करून पेस्ट मागितली होती, तर ती त्याच्यामध्ये दिलेली आहे. आता हिरवी मिरची पावशेर घातल्यामुळे लाल मिरची फक्त पन्नास ग्रॅम त्यांनी वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये चार एव्हरेस्ट मसाल्याच्या पुड्या घातलेल्या आहे. भाजीपाला तुम्ही बघितला असेल तर दोन फ्लावरचे कंद, चार ते पाच गाजर, एक किलो वाटाणा, पावशेर घेवडा अशा पद्धतीने भाजीपा भाज्या ज्या आहेत त्या घातलेल्या आहे. आणि त्यानंतर त्यांनी अर्धा किलो बटाटे बारीक कट करून घातलेले होते, ते नंतरनं घातलेले आहेत कारण की ते कट करायचे राहिले होते तर ते मी नंतर कट करून दिले. आता बादलीप्रमाणे पाणी बघा त्यांनी कसं मोजून घेतलेलं आहे. ही जी बादली आहे ती संपूर्ण एक बादली त्यांनी पाणी घातलेलं आहे आणि तांदूळसुद्धा तेवढाच भरलेला आहे. आता हा तांदूळ त्यांनी त्या बादलीमध्ये मोजून घेतलेला होता, म्हणून बादलीच्या अंदाजाने पाणी, म्हणजे तुमची कुठेही चूक होणार नाही जरी तुम्ही घरच्या घरी करायचं ठरवलं तरी. आता बघा बटाटे घातले आणि त्यानंतर साधारण अर्धा किलोला कमी होते हे शेंगदाणे थोडेसे, तर तेवढे त्यांनी घातलेले आहेत. आता या ठिकाणी ही जी बादली आहे तुमच्यासमोर, एक बादली त्यांनी पाणी घातलेलं होतं आणि आता बघा दुसऱ्यांदा ओतताना पाणी बघा त्यांनी बादलीने कशा पद्धतीने ओ मोजून घेतलेलं आहे. तर एवढं सगळं पाणी त्यांनी टाकलं होतं. साधारणतः एक म्हणजे एक मग्गा पाणी उरवलं होतं बादलीमध्ये साधारण. तर तुम्हाला दिसत दिसेलच त्यांनी आता टाकताना ते किती उरवतात बघा. म्हणजे पाण्याच्या अंदाजाप्रमाणे भातसुद्धा गिजगा होत नाही बघा. त्यांनी पाणी टाकलं आणि कितीशी उरवलं आहे पाणी. आणि या अं अंदाज जो असतो ना तो खरंच त्यांचा एवढा भारी की कुठेच मसाले भात एकच नंबर झाला होता आणि म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही काय रेसिपी ठेवली होती की मसाले भात, कोशिंबीर, बुंदी आणि जो केक मी बनवला होता तो मी घरच्या घरीच केला होता. साधारण पाच किलोच्या आसपास तो केक झाला होता आणि मी असं काही ठरवलं नव्हतं की चार किलोचा पाच किलोचा, त्याच्यामुळे घर घरचा केक होता म्हणून जेवढा भरेल वजनाला तेवढा अशा अंदाजाने मी तो बनवलेला होता. आता तांदूळ घातल्यानंतर भात शिजवून घेतलेला आहे बघा, हे बघा या पद्धतीने. कारण संपूर्णच पूर्णपणे शेवटपर्यंत दाखवता दाखवताना बाकीचे कामं राहून जातात. कोशिंबीर आम्ही तयार केलेली होती आणि हा मी केक जो सकाळी उठून तयार केलेला आहे, फ्रेश केक बनवला आहे. आदल्या दिवशी बनवला असंही नाही, म्हटलं सकाळीच बनवूया, कारण सकाळी केक बनवल्यानंतर मला दुपारून कामं होती, भाज्या वगैरे सगळं साफसफाई करण्याचं. तुम्हाला दिसत असेल इथे एक एक किलोचे हे दोन बेस, अर्धा किलोचा बेस आणि त्यानंतर मी अजून एक छोटासा बेस बनवून घेतला होता. तर या ठिकाणी क्रीम लावून पायनॅपलचा क्रश लावलेला आहे आणि याची संपूर्ण रेसिपी नाही दाखवली मी, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर करताना महत्त्वाचे क्लिप्स घेतलेले आहेत. तर हा सकाळी सात साडेसातच्या आसपासचा व्हिडिओ आहे आणि मिस्टरांनी थोडासा कॅप्चर केलेला आहे, कारण बाकीचे कामं पण होते, पातेले वगैरे आण आम्हाला आणायचं होतं, डेकोरेशनवाल्याला भेटायचं होतं, बोलायचं होतं, त्याला सांगायचं होतं, सगळं ठरवायचं होतं, फोटोवाला बोलवलेला होता त्यालाही बोलवायचं होतं, म्हणून पूर्ण व्हिडिओ नाही घेता आला. आणि केक रेडी झाल्यानंतरचा हा आहे फोटो आणि इथे आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. स्टेज डेकोरेशन आम्हीच केलं होतं. हवा खूप होती म्हणून काही वर्ड्स हवेने खाली पळून पडून गेलेले आहेत, परंतु हरकत नाही. जेव्हा पूर्ण डेकोरेशन होतं ना कॅमेरावाल्याने तेव्हा फोटो काढलेले आहेत. आता हे मोबाईलचे फोटो आहे आमचा, कॅमेरेवाल्याचं तर वेगळंच आहे, पण हे माझ्या मोबाईलमध्ये शूटिंग घेतलेली आहे. शूटिंग घेणारी पण एक सा साधारण दहावीची मुलगी आहे, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे, तिला काहीच माहीत नव्हतं, पण तिला मी म्हटलं होतं की कॅमेरा चालू राहू दे. तर चालू कॅमेऱ्यामधला हा व्हिडिओ आहे आणि इथे आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत बघा.
तर खूप छान वाढदिवस झाला कमी बजेटमध्ये. आता मी तुम्हाला सांगते की मसाले भाताचा खर्च किती आला. तर मसाले भात साठ रुपये किलोप्रमाणे जिरा तांदूळ आम्ही नऊ किलो आणला, तर अंदाजे सहाशे रुपये ते. भाजीपाला लागला आम्हाला, जो मी तुम्हाला सांगितलं, दोन फ्लावरचे कण, एक किलो वाटाणा, अर्धा किलो गाजर, तर बाकी कोशिंबीरचं सामान, दही वगैरे सगळं धरलं तर हजार रुपये तो खर्च झालेला आहे. आणि काकांनी बनवण्याचे फक्त चारशे रुपये घेतलेले आहेत माझ्याकडनं. तर अंदाज घ्या की पंधराशे सोळाशेमध्ये मसाले भात रेडी, मसाले भात आणि कोशिंबीर दोन्ही पण रेडी झालेला आहे. आणि डेकोरेशन हे फटाके वगैरे हे तर मुलाच्या मामाने म्हणजे माझ्या भाऊनेच खर्च केलेला आहे, तो माझ्याकडे काही आला नाही. वाढदिवस झाल्यानंतर त्याने ते आम्हाला सरप्राईज दिलं फटाक्यांचं. आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं की ते एवढे भारी फटाके आणलेले आहेत. आम्ही तर त्या प्लॅनिंगमध्ये पण नव्हतो. तर फटाक्यांमुळे खूप शोभा आली वाढदिवसाला, म्हणजे एक ग्रँड म्हणतो ना, ग्रँड कार्यक्रम झाला, खूप छान झाला. आणि व्हिडिओ हा उशिरा आला कारण की वाढदिवस झाल्यानंतर मीच आजारी पडले. तर आवाज माझा तुम्हाला कळत असेल, अजूनही माझं तब्येत बरी नाही झालेली, तरी पण म्हटलं की नंतर म्हणजे खूप उशीर होतो. आणि हा वाढदिवस केव्हा होता तर बावीस फेब्रुवारी गुरुवार गुरुपुष्यामृत योगावर हा वाढदिवस साजरा झाला. अतिशय सुंदर दिवस होता सोनूचा वाढदिवस बावीस फेब्रुवारी, तेही पाचवा वाढदिवस अशा दिवशी साजरा होणं म्हणजे स्वामी समर्थांची कृपाच आहे आपल्यावर असं म्हटलं तरी चालेल. स्वामींच्या आशीर्वादाने जसं मी ठरवलं सुद्धा नव्हतं त्यापेक्षाही जास्त चांगला वाढदिवस साजरा झाला आणि कमी खर्चामध्ये झाला. आता हे डेकोरेशनचे किती घेतले आमच्याकडून तर फक्त दोन हजार रुपये आमच्याकडनं घेतलेले आहेत. आणि आपल्या घरामध्ये जे साऊंड सिस्टम असते तेच आम्ही गाणी वगैरे लावलेले होते. आणि डेकोरेशनचं सामान फक्त आम्ही आम्हाला साडेतीनशे रुपये खर्च आला. तर टोटल खर्च जर सांगितला तर चार ते पाच हजारामध्ये हा वाढदिवस एवढा ग्रँड झालेला आहे. आणि हे जे तुम्ही बघताय हॉटेलमध्ये आम्ही आता जेवायला चाललो आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सेलिब्रेशन जे आहे ते हॉटेलमध्ये सेलिब्रेशन आम्ही जेवण केलं, तर ते काही आमच्याकडून नव्हतं, पप्पा भाऊ हे आम्हाला घेऊन गेले होते. तर या ठिकाणी हा हे ही पार्टी त्यांच्याकडून होती, त्याच्यामुळे इथे काही आमचा खर्च झालेला नाही आहे. परंतु तरीसुद्धा आम्ही पूर्ण फॅमिली या ठिकाणी जेवायला गेलो आणि खूप छान वातावरण होतं, हॉटेल पण सुंदर होतं, जेवणही छान होतं. म्हणजे वाढदिवस ज्या पद्धतीने नाही ठरवला ना त्यापेक्षाही चांगला झाला. मग हे स्वामींचाच आशीर्वाद म्हणायचा. तर तुम्हाला समजलं असेल लो बजेटमध्ये कसा तुम्ही खर्च करू शकता. आणि वाढदिवस करायचा म्हटला तर अतिशय घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही स्वतः सामानांना एखाद्या आचार्याला कमी पैसे बघून तुम्ही द्या. पातेलं पन्नास ते शंभर रुपये भाड्याने मिळतं. म्हणजे ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी खूप छान प्लॅनिंग आहे. तुम्ही अशा पद्धतीने प्लॅनिंग करून घरच्या घरी वाढदिवस साजरा करू शकतात.
व्हिडिओ उशिरा आल्याबद्दल खूप तरीसुद्धा पुन्हा एकदा माफी मागते, तब्येत बरी नव्हती म्हणून. तर हे आहेत आमचे फोटो. वाढदिवस छान झाला. तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.